मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे सत्तर एकर जागे श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील शिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा शिव महापुराण कथेचे निरूपण करणार आहेत या कथेचं आयोजन आमदार राजेश पाडवी पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांतर्फे करण्यात आलाय रविवारी सकाळी श्री शिव महापुराण कथा मंडपाचं भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीनं मंत्र घोषात मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं पाच दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी महाराष्ट्र मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखोंच्या संख्येनं शिवभक्त उपस्थित राहणार असल्यानं कथा मांडव सळे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहे सुमारे पन्नास एकर जागेवर कथा मंडप असणार असून संपूर्ण सत्तर एकर जागेचं सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येते उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह सा आवश्यक सर्व सुविधांसह समितीतर्फे नियोजन करण्यात आलेलं आहे आज कामाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी उपविभागीच्या पोलीस अधीक्षक दत्ता पवार पोलीस निरीक्षक निलेश देसले शुमहापुराण कथा समितीचे सदस्य श्याम जाधव अजयगोयल डॉ शशिकांत वाणी मोतीलाल जैन सागर कलाल गौरव वाणी ज्ञानेश्वर चौधरी विनोद पाटील समीर जैन विनोद जैन श्याम नायक सुनील पाटील जितेंद्र सूर्यवंशी रमाशंकर माळी प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते